आपल्याकडे एक सबस्क्रायबर ताई आहे, ती वारंवार एकच प्रश्न विचारते. त्या ताईला बऱ्याच वेळा तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, तरी सुद्धा कमेंट करते, प्रेमाखातीर करते, मला कळतंय, पण एकच कमेंट करते हा सारखी सारखी. आणि खाली लिहिते सगळी कमेंट केल्यानंतर, आता म्हणू नका व्हिडिओ बघा आपला आहे म्हणून, अरे आहे व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघितल्यामुळे तुम्हाला अजून सविस्तर समजेल ना, म्हणून मी म्हणते की तुमच्या भल्यासाठी व्हिडिओ बघा. सो तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, ताई तुला पण व्हिडिओ बघायचा आहे, तर ताईचं नाव घेत नाही मी, तिला कळणार आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर. हा स्पेशल तिच्यासाठी व्हिडिओ टाकलाय. तिने एक माप टाकलंय आपल्याला. तर त्या ताईच्या ब्लाऊजचं माप आहे, उंची आहे चौदा इंच, कंबर आहे छत्तीस इंच, छातीचा एक फिटिंगचा साईड टाकलेला आहे साडे अकरा इंच, म्हणजे त्याचा चौथा भाग आपण पकडलेला आहे साडे अकरा, तर तो शेहेचाळीस इंच छाती होऊ शकते, कारण शेहेचाळीसच्या निम्मी तेवीस होते, तेवीसच्या निम्मी साडे अकरा इंच येते, म्हणजे चौथा भाग येतो साडे अकरा इंच. आणि पाठीमागचा गळा आहे दहा, साडे दहा, अकरा असू शकतो, साडे अकरा बाराही असू शकतो, पण मी अकराच्या आतल्या गळ्याचं हे कटिंग सांगतेय. आणि पाठीमागचा गळा अकरा इंच आहे, पुढचा गळा सात इंच आहे, ब्लाऊजची पूर्ण उंची चौदा इंच आहे. तर त्या ताईसाठी आता जस्ट मी एक ब्लाऊज कटिंग केलेला आहे म्हणून हा व्हिडिओ आहे बरं का. बघा ताई, परत परत तोच प्रश्न नको विचारू, त्याच्या पुढे काहीतरी विचार आता. तर चला, मी कटिंग केलेला बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा, तो तुम्हाला सांगतेय. आणि त्याच्यामध्ये मग त्या बॅक पार्टमध्ये कटोरी ब्लाऊज असो, प्रिन्सेस कट असो, फोर टक्स असो, तुम्ही बॅक पार्ट सेम कटिंग करू शकता. चौदा इंच असो, पंधरा इंच असो, साडे पंधरा इंच असो, जी काही तुमची उंची असेल ती, तर या क्लायंटच्या ब्लाऊजची उंची साडे पंधरा इंच आहे. सो मी ते साडे पंधरा इंच कटिंग केलेला आहे, प्लस एक इंच मार्जिन केलेला आहे. त्यानंतर आता उंची तर तुमची जी आहे ती ठेवू शकता तुमच्या मापाप्रमाणे. तुम्हाला प्रॉब्लेम कुठे होतोय, इथे छातीचा पार्ट, कमरेचा पार्ट आणि मेन प्रॉब्लेम आहे तो गळा आणि मुंडा. तर गळा आणि मुंड्याबद्दल आपण बोलूया. आता या ब्लाऊजसाठी शोल्डर जे आहे स साडेसात इंच निम्मी म्हणजे पंधरा इंच फुल गळा होऊ शकतो, फुल शोल्डर जेव्हा पॅक गळा असतो त्यावेळेला. पण ओपन गळा आहे आणि गळ्याचं बघा ह्याची डेप्थसुद्धा खूप आहे, जवळजवळ हा अकरा साडे दहा अकरा इंचाचा गळा असू शकतो. तर तुमचा इथे अकरा इंच आहे, साडे अकरा इंच आहे, त्या हिशोबाने तुम्हाला मी इथे शोल्डर सांगते. तर शोल्डर इथे तुम्हाला पावणे सहा इंच घ्यायचे आहे. सहा इंच घेतली तरी चालेल, पण त्यासाठी तुम्हाला दहाच्या वरती गळा लागेल. आता हा अकरा इंचाचा तुम्ही गळा म्हणताय तर अकरा इंचाचा गळा आहे, कटिंग अर्धा इंच त्याच्यात प्लस होऊन साडे अकरा इंच गळा कटिंग होईल. त्यावेळेला पावणे सहा इंच मी ते शोल्डर घेतलेले आहे आणि मुंडा जो आहे तो सहा इंच घेतलेला आहे. हे पहा, सहा इंच मुंडा घेतलेला आहे आणि पावणे सहा इंच शोल्डर घेतलेले आहे. गळा रुंदी जी आहे ती तुम्ही ते सव्वा दोन इंच, अडीच इंच, पावणे तीन इंच घेऊ शकता. तुम्हाला जितका ह्या गळ्याचा ब्रॉडनेस हवा आहे, जितका गळा शोल्डरच्या ते पसरट हवा आहे, किंवा शिल्लक राहिलेली शोल्डर जी आहे ती तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमी हवी असेल तर गळा रुंदी वाढवू शकता, ह्याच्यापेक्षा जास्त हवी असेल गळा थोडा आत घेऊ शकता. सो इथे मी अडीच इंच घेतलेला आहे, तुम्ही अडीच इंच, सव्वा दोन इंच, पावणे तीन इंच, तीन इंचापर्यंत घेऊ शकता ॲज you wish. तर तुमच्या लक्षात मेन पॉईंट आलेला आहे. इथे मी सहा इंच शोल्डर घेतलेली, पण त्यावेळेला गळा थोडासा डीप आहे हे लक्षात आल्यानंतर पावणे सहा इंच घेतलेलं आहे. बघा कटिंग करताना डबल मार्किंग तुम्हाला दिसते, तर हे आतलं मार्किंग केलेलं आहे आणि पावणे सहा इंचावरती शोल्डर घेतलेले आहे. आता पावणे सहा इंच शोल्डर म्हणजे पूर्ण शोल्डर किती झाली, साडे अकरा इंच घेतलेले आहे, कारण सहाच्या डबल बारा इंच होते, पावणे सहाच्या डबल साडे अकरा इंच होते. त्यानंतर गळ्याची रुंदी अडीच इंच घेतलेली आहे.
आहे आणि गळ्याची.
तुम्हाला कटिंग लक्षात आला असेल, लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ मात्र बघायला लागेल बरं का, ते.